आज चिचोंडी पाटील येथील बारा वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या कौसाबाई मारुती सरोदे यांनी यांची एकावन्न गुंठे जमीन बारा वर्षापूर्वी तलाठी सर्कल यांना हाताशी धरून एका समाजकंटकाने त्याच्या नावावर लावून घेतली आणि कौसाबाई मारुती सरोदे यांचे घर पाडले, त्या ठिकाणी तिला भूमिहीन केलं, तिला त्या ठिकाणी घरहीन केलं आणि त्या ठिकाणी त्या सदर जमिनीचा ताबा घेतला. मागील तीन वर्षापूर्वीपासून तहसीलला अनेक वेळा अर्ज केले आणि माग जानेवारी महिन्यात या ठिकाणी आम्ही उपोषण लावलं, मग त्या ठिकाणी सुनावण्या काढल्या आणि त्या सुनावण्यामध्ये या ठिकाणी अनेक सुनावण्या होऊन या ठिकाणी मागील दोन महिन्यापूर्वी निकालावर केस बंद झाली आणि तेव्हापासून निकाल देत नाही आणि सदर व्यक्ती कौसाबाई मारुती सरोदे आणि सरोदे परिवाराला या ठिकाणी सांगत आहेत अनेकांच्या माध्यमातून की सदर केस आम्ही या ठिकाणी बंद केलेली, तुला कुठल्याही परि-, परिस्थितीत निकाल मिळणार नाही. या पर-, या सरोदे परिवाराला वारस नसल्यामुळं या ठिकाणी तहसीलदार यांच्या मरण्याची वाट बघत आहेत का, या ठिकाणी आम्हाला हा प्रश्न या ठिकाणी दिसतोय. अनेक, अ, उपोषणं केले, अनेक वेळा अर्ज केले, निकाल देत नाहीत. तहसीलदारांना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटलो तरी सुद्धा निकाल देत नाही. याच्यामध्ये निश्चितच सदर ज्या व्यक्तींनी स्वतःच्या नावावर कुठे खरेदी खत न घेता ही जमीन नावावर लावलेली आहे यांनी नक्कीच तहसीलदार आणि तहसील कार्यालयातील अनेक कर्मचारी अधिकाऱ्यांशी संगनमत करून काहीतरी मोठी देवाणघेवाण केल्याशिवाय या ठिकाणी हा निकाल यांनी थांबवलेला नाही, स्थगित केलेला नाही. अनेक असे प्रकरण आहेत तर पंधरा पंधरा दिवसामध्ये या ठिकाणी निकाली काढण्यात येतात, मग हे प्रकरण का नाही काढत? आ, या निमित्ताने आम्हाला प्रश्न पडतो. या ठिकाणी कुठलंही यांनी खरेदी खत घेतलेलं नाही, कुठले साठेखत नाही दिलेलं, कुठले बक्षीसपत्र नाही दिलेलं. या सुनावण्यामध्ये एकदाही समोरवाल्यांनी या ठिकाणी समाजकंटकांनी त्यांचं म्हणणं सुद्धा मांडू शकले नाहीत आणि या ठिकाणी तरी सुद्धा तहसीलदार साहेब न-, निकाल द्यायला टाळाटाळ करत आहेत. कुठल्या तरी राजकीय हस्तक्षेप होऊन या ठिकाणी यांच्यावर प्रचंड प-, दबाव तयार झालेला आहे, कुठली मोठी ते आर्थिक देवाणघेवाण झालेली आहे या निमित्ताने आम्हाला लक्षात येतंय. या निमित्ताने आम्ही आणि आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी निश्चितच आता तहसील कार्यालयाच्या आणि तहसीलच्या माध्यमातून जे जे कामं चालतेत, तहसीलदारांच्या माध्यमातून जे जे पोलखोल या संदर्भात करणार आहेत.